नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C SPARDHAYUG या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत लष्करी सराव दोन हजार पंचवीस. तर प्रश्न क्रमांक एक आहे, ॲक्वेरियन सराव कोणत्या दोन देशांमध्ये होतो? तर उत्तर आहे भारत आणि मालदीव. तर मालदीव हा जो आहे हा तिघही बाजूने समुद्र किरा किनाऱ्याने वेढलेला देश आहे. तर त्यामुळे ॲक्वेरियन सराव हा भारत आणि मालदीवमध्ये होतो असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. प्रश्न दोन हजार पंचवीस मधील ॲक्वेरियन सराव हा कुठे झालेला आहे? तर तो मालदीव या ठिकाणी झालेला आहे. प्रश्न आहे, डेझर्ट हंट सराव कोणत्या भारतीय दलांचा संयुक्त सराव आहे? तर भारतीय सेना दल, नौदल आणि वायुदल या तिघही दलांमध्ये डेझर्ट हंट सराव हा होतो. पुढचा प्रश्न आहे, डेझर्ट हंट सराव दोन हजार पंचवीस कुठे आयोजित आहे? तर एअरफोर्स स्टेशन जोधपूर या ठिकाणी हा सराव आयोजित करण्यात आलेला आहे. आता बघा की डेझर्ट हंट, ठीक आहे, तर नावात डेझर्ट आहे आणि हा जोधपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. जोधपूर हे राजस्थानमध्ये आहे, तर त्यानुसार तुम्ही लक्षात ठेवू शकता की डेझर्ट हंट सराव हा जोधपूर राजस्थान या ठिकाणी आयोजित करण्याला आहे करण्यात आलेला आहे एअरफोर्स स्टेशन या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, बोनो सागर नौदल सराव हा कोणत्या दोन देशात होतो? तर भारत आणि बांगलादेश या दोन देशांमध्ये हा सराव होतो. आता बोनो सागर याच्यातला हा जो ब आहे आणि बांगलादेशमधला जो ब आहे त्यानुसार तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस मधील बोनो सागर सराव हा कुठे होईल? तर बंगालचा उपसागर. बघा बांगलादेश बांगलादेश सोबत हा सराव होणार आहे आणि बंगालच्या उपसागरात हा सराव होणार आहे, म्हणजे लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे. ठीक आहे. तर पुढचा प्रश्न आहे की वरुणा नौदल सराव भारत आणि कोणत्या देशात होतो? तर फ्रान्स. वरुणा नौदल सराव हा भारत आणि फ्रान्स या देशामध्ये होतो. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस मधील वरुणा सराव हा कुठे आयोजित आहे? तर अरबी समुद्रामध्ये. पुढचा प्रश्न आहे, सी ड्रॅगन सराव भारतासोबत कोणकोणते देश करतात? तर ऑस्ट्रेलिया, जपान, कोरिया आणि अमेरिका हे देश करतात. तर सी ड्रॅगन हा जो आहे तर हा ऑस्ट्रेलिया, जपान, कोरिया आणि अमेरिका या चार देशांसोबत जो आहे हा सराव घेतला जातो. प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस मधील सी ड्रॅगन सराव हा कुठे होईल? तर याचं उत्तर आहे गुआम येथील अँडरसन एअरफोर्स बेस या ठिकाणी हा सराव घेण्यात येईल. पुढचा प्रश्न आहे, इंद्र सराव दोन हजार पंचवीस भारतासोबत कोणता देश करतो? तर उत्तर आहे रशिया. तर इंद्र जो आहे त्या त्यावरून आपण इंद्र आणि रशिया असं लक्षात ठेवू शकतो. पुढचा प्रश्न आहे, इंद्र सराव दोन हजार पंचवीस हा कुठे आयोजित आहे? तर बंगालच्या उपसागरामध्ये.
प्रश्न आहे, टायगर ट्रायम्फ सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये होतो? तर अमेरिका. आता टायगर आणि ट्रायम्फ, ठीक आहे, तर ट्रायम्फ टायगर ट्रायम्फ जो आहे या नावावरून तुम्ही अमेरिका असं लक्षात ठेवू शकता, कारण ती एक महासत्ता आहे म्हणून. ठीक आहे, तर टायगर ट्रायम्फ आणि अमेरिका या पद्धतीने. दोन हजार पंचवीस मधील टायगर ट्रायम्फ सराव हा कुठे होणार आहे? तर भारताचा पूर्व किनारा या ठिकाणी टायगर ट्रायम्फ सराव होणार आहे, म्हणजे तो भारतातच होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, दुस्तेलिक सहा सराव भारत आणि कोणत्या देशात होतो? तर उझबेकिस्तान या ठिकाणी. दुस्तेलिक हे एक उर्दू वर्ड आहे, त्यानुसार उझबेकिस्तानमध्ये होतो हे आपण सहज लक्षात ठेवू शकतो. दोन हजार पंचवीस मधील दुस्तेलिक सराव हा कुठे होणार आहे? तर तो औंध पुणे या ठिकाणी होणार आहे. प्रश्न आहे, पॅसेक्स सराव दोन हजार पंचवीस हा कोणत्या दोन देशांमध्ये आहे? तर भारत आणि युनायटेड किंगडम युके या दोन देशांमध्ये पॅसेक्स सराव हा होणार आहे. प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस मधील पॅसेक्स सराव हा कुठे होईल? तर उत्तर आहे अरबी समुद्रात, म्हणजे भारतातच हा होणार आहे. पुढचा प्रश्न आहे, शक्ती आठ सराव कोणते दोन देश करतात? तर भारत आणि फ्रान्स या दोन देशांमध्ये शक्ती आठ हा सराव होणार आहे. प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस मधील शक्ती सराव कुठे होतो आहे? तर कॅम्प लायझॅक फ्रान्स या ठिकाणी हा होणार आहे. प्रश्न आहे, जामाता सराव कोणत्या दोन सुरक्षा दलांचा सराव आहे? तर जपान आणि भारतीय तटरक्षक दल या दोन देशांमध्ये जामाता सराव हा होणार आहे. प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस मधील जामाता सराव कुठे होईल? तर चेन्नई या ठिकाणी हा होणार आहे. प्रश्न आहे, बोल्ड कुरुक्षेत्र सराव भारत आणि कोणत्या देशाचा आहे? तर सिंगापूर. ठीक आहे, बोल्ड कुरुक्षेत्र, कुरुक्षेत्रावरून तुम्ही सिंगापूर असं लक्षात ठेवू शकता. प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस मधील बोल्ड कुरुक्षेत्र सराव कुठे आहे? तर जोधपूर राजस्थानमध्ये. आता बघा, हे जर कुरुक्षेत्र जे आहे तर कुरुक्षेत्र आणि राजस्थान म्हणजे एका प्रकारे डेझर्ट असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सेना युद्ध सज्जता तपासण्यासाठी दृष्टी सराव कुठे होणार आहे? तर पूर्व सिक्कीम प्रदेश या ठिकाणी दृष्टी सराव हा होणार आहे. तर बघा, आपण ज्यावेळेस सिक्कीमचा आकार बघतो तर तो अगदी या पद्धतीने आहे. ठीक आहे, तर यावरून तुम्ही दृष्टी असं लक्षात ठेवू शकता.
लक्ष लष्करी सराव दोन हजार चोवीस. तर याआधी आपण जे बघितलेले आहेत ते लष्करी सराव दोन हजार पंचवीस बघितले. आता आपण बघणार आहोत लष्करी सराव दोन हजार चोवीस शी रिलेटेड प्रश्न. तर प्रश्न क्रमांक एक आहे, डेझर्ट सायक्लॉन हा सराव कोणत्या दोन देशांमध्ये होतो? तर भारत आणि युएई. ठीक आहे, युएई जी कंट्री आहे ती एक डेझर्ट कंट्री आहे आणि त्यानुसार डेझर्ट सायक्लॉन हे तुम्ही सहज लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक दोन, डेझर्ट सायक्लॉन कुठे आयोजित केला जातो? तर राजस्थान या ठिकाणी. तर राजस्थान ही सुद्धा एक डेझर्ट राज्य आहे, त्यानुसार तुम्ही डेझर्ट सायक्लॉन हा राजस्थानमध्ये झालेला सराव आहे असं लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक तीन, एक्स सायक्लॉन एक मध्ये भारतासोबत कोणता देश सहभागी होतो? तर इजिप्त. प्रश्न क्रमांक चार, एक्स सायक्लॉन एक कुठे आयोजित होतो? तर अंशास इजिप्त या ठिकाणी. प्रश्न क्रमांक पाच, एक्स खंजर मध्ये भारतासोबत कोणता देश सहभागी आहे? तर किर्गिस्तान. ठीक आहे, तर किर्गिस्तान आणि खंजर अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. खंजर म्हणजे जसं चाकू असतो तसा खंजर असतो, तर खंजर आणि किर्गिस्तान अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक सहा आहे, एक्स खंजर कुठे होता? तर हा जो सराव आहे हा हिमाचल प्रदेश भारत या ठिकाणी होता. प्रश्न क्रमांक सात, सादा तानसिक हा सराव भारतासोबत कोणत्या देशात होतो? तर सौदी अरेबिया या ठिकाणी. तर आता प्रश्नामध्ये सदा तानसिक हा जो शब्द आहे हा अरबी किंवा उर्दू शब्द आहे, तर सौदी अरेबिया हे तुम्ही त्यावरून सहज लक्षात ठेवू शकता. आणि किंवा सदा याच्यामध्ये आणि सौदी याच्यामध्ये सुद्धा S A D A he spelling येते, तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक आठ, सदा तानसिक कुठे आयोजित केला जातो? तर राजस्थान भारत या ठिकाणी. आता बघा, सौदी अरेबिया ही सुद्धा डेझर्ट आहे, राजस्थान हे सुद्धा डेझर्ट आहे, तर अशा दोघं पद्धतीने तुम्ही हे लक्षात ठेवू शकता की सौदी अरेबिया सोबत झाला आणि राजस्थानमध्ये या ठिकाणी तो झालेला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, धर्मा गार्डियन सराव कोणत्या दोन देशांमध्ये होतो? तर भारत आणि जपान. आता जपानमध्ये बौद्ध धर्माला खूप मानतात, त्यामुळे धर्मा हे तुम्ही सहज लक्षात ठेवू शकता की धर्मा गार्डियन जपान. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, धर्मा गार्डियन कुठे होतो? तर राजस्थान भारत या ठिकाणी. प्रश्न क्रमांक अकरा आहे, समुद्र लक्ष्मणा हा सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये होतो? तर मलेशिया. आता मलेशिया जो आहे हा तिघही बाजूने समुद्र किनाऱ्याने वेढलेला देश आहे, तर त्यामुळे नावातच आहे की समुद्रा, ठीक आहे, तर म्हणजे समुद्र आणि लक्ष्मणा म्हणजे लक्ष्मण, अशा पद्धतीने समुद्र लक्ष्मणा असं तुम्ही मलेशिया सोबत झालेला हा सराव आहे हे सहज लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक बारा आहे, समुद्र लक्ष्मणा कुठे आयोजित केला गेला? तर विशाखापट्टणम भारत. आता विशाखापट्टणम जे आहे हे केरळ जवळ आहे, तर त्यामुळे तुम्ही म्हणजे विशाखापट्टणम हे सुद्धा तिघही बाजूने समुद्र किनाऱ्याने वेढलेले आहे, त्यामुळे समुद्र लक्ष्मा हा विशाखापट्टणम या ठिकाणी झाला, हे तुम्ही सहज लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक तेरा, कोणता सराव राजस्थानमध्ये झालेला आहे? तर बघा, आतापर्यंत आपण तीन सराव बघितले जे राजस्थानमध्ये झालेले होते. एक आहे डेझर्ट सायक्लॉन, नावातच डेझर्ट आहे. दोन नंबर आहे सडा तानसिक, तो सौदी अरेबियामध्ये झालेला होता, एस ए डी ए. आणि त्यानंतर धर्मा गार्डियन जो जपानसोबत झालेला होता. हे तिघही जे सराव आहेत हे राजस्थानमध्ये झालेले आहेत. प्रश्न क्रमांक चौदा आहे, हिमाचल प्रदेशात कोणता सराव होतो? तर एक्स खंजर हा सराव जो आहे हा हिमाचल प्रदेशात झालेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, अंशास इजिप्तमध्ये कोणता सराव होतो? तर एक सायक्लॉन एक. आता हा जो एक आहे हा बघा तुम्ही ज्यावेळेस जशी मम्मी असते एकदम स्ट्रेट उभी असते त्या पद्धतीने हा एक आहे. ठीक आहे, तर इजिप्तमध्ये सायक्लॉन एक सायक्लॉन एक असा तुम्ही सहज लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक सोळा आहे, विशाखापट्टणम येथे कोणता सराव होतो? तर समुद्र लक्ष्मा. विशाखापट्टणम सुद्धा तीन बाजूने समुद्राने वेढलेला आहे, तर समुद्र लक्ष्मा अशा पद्धतीने तुम्ही हा प्रश्न क्रमांक सोळा लक्षात ठेवू शकता. पुढचा आहे प्रश्न क्रमांक सतरा, सौदी अरेबिया सोबत भारताचा कोणता सराव आहे? तर सदा तानसिक. आतापर्यंत आपण जे प्रश्न बघितले होते त्यामध्ये जे सराव होते हे प्रश्नामध्ये होते आणि जे उत्तर होते त्यामध्ये कंट्रीजचे नाव होते. तर आता असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकता की कोणत्या देशामध्ये कोणता सराव झाला. ठीक आहे, तर त्यानुसार आपण आता हे बघणार आहोत. प्रश्न क्रमांक अठरा आहे, जपानसोबत भारत कोणता सराव करतो? तर धर्मा गार्डियन, जपान आणि धर्मा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकोणावीस, मलेशियासोबत भारत कोणता सराव करतो? तर समुद्र लक्ष्मा. मलेशिया तिघही बाजूने समुद्र किनाऱ्याने वेढलेला आहे, समुद्र लक्ष्मा. प्रश्न क्रमांक वीस, युएई सोबत भारत कोणता सराव करतो? तर डेझर्ट सायक्लॉन. युएई हे डेझर्ट कंट्री आहे, तर डेझर्ट सायक्लॉन हा युएई मध्ये झालेला सराव आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, टायगर ट्रिम्फ सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये होतो? तर America, U S A. Tiger triumph, triumph म्हणजे एका प्रकारे विजय होतो, तर टायगर ट्रिम्फ अशा पद्धतीने जी अमेरिका महासत्ता आहे त्यानुसार हे लक्षात ठेवायला खूप सोपं आहे की टायगर ट्रिम्फ अमेरिका. ठीक आहे, प्रश्न क्रमांक बावीस, टायगर ट्रिम्फ कुठे आयोजित केला गेला? तर काकीनाडा, भारत या ठिकाणी. त्या प्रश्नामध्ये सुद्धा डबल टी आहे टायगर ट्रिम्फ आणि उत्तरामध्ये सुद्धा काकीनाडा जो आहे डबल क आहे. तर ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही हा प्रश्न लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक तेवीस, एक्स लामिटिये दोन हजार चोवीस भारतासोबत कोणत्या देशात होतो? तर सेशेल्स. हा एक एक्सेप्शनल प्रश्न आहे जो लक्षात ठेवायला थोडा अवघड आहे, तर त्यामुळे लामिटिये दोन हजार चोवीस, ठीक आहे, तर हा सेशेल्स या ठिकाणी झालेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, एक्स लामिटिये दोन हजार चोवीस कुठे आयोजित झाला? तर सेशेल्स या ठिकाणी.
दो प्रश्न क्रमांक पंचवीस, एक्स डस्टिलिक दोन हजार चोवीस भारतासोबत कोणत्या देशात झाला? तर उझबेकिस्तान. इथे आहे प्रश्नात आहे dust, D U S T, डस्टलिक, उत्तर आहे उझबेकिस्तान. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हे लक्षात ठेवू शकता की उझबेकिस्तान आणि डस्ट. प्रश्न क्रमांक सव्वीस, एक्झरसाइज सायबर सुरक्षा कोणत्या देशाचा आहे? तर भारत. आता हा एक्झरसाइज सायबर सुरक्षा हा एक व्यापक राष्ट्रीय स्तरावरील सायबर सुरक्षा सराव आहे जो भारतात होतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, एक्झरसाइज सायबर सुरक्षा कुठे झालेला आहे? तर दिल्ली जी आपली राजधानी आहे त्या ठिकाणी हा झालेला आहे. हे लक्षात ठेवायला खूप सोपं आहे की दिल्लीच्या ठिकाणी, राजधानीच्या ठिकाणी जो आहे हा एक्झरसाइज सायबर सुरक्षा सराव झालेला आहे, जो राष्ट्रीय स्तरावर होतो, म्हणजे ऑब्व्हियसली तो राजधानीच्याच ठिकाणी होणार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, मिलिटरी एक्झरसाइज शक्ती भारतासोबत कोणत्या देशात होतो? तर फ्रान्स. ठीक आहे, मिलिटरी आणि शक्ती हे दोन शब्द आले की फ्रान्स असं लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक एकोणतीस, मिलिटरी एक्झरसाइज शक्ती कुठे झालेला आहे? तर उमरोली मेघालय भारत या ठिकाणी हा सराव जो आहे हा झालेला आहे. आता नावात इथे मिलिटरी एक्झरसाइज शक्ती आहे, तर मेघालयामध्ये खूप पाऊस पडतो, तर त्यामुळे शेतकऱ्यांना शक्ती येते, अशा पद्धती पद्धतीने तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक तीस, काकीनाडा भारत येथे कोणता सराव झाला? तर टायगर ट्रिम्फ. आपण हा बघितला होता की डबल क येतोय प्रश्नामध्ये आणि उत्तरातही डबल टी आहे. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक एकतीस, सेशल्स येथे कोणता सराव झाला? तर उत्तर आहे एक्स लॅमिटिये दोन हजार चोवीस. हा जो एक्सेप्शनल आपण बघितला होता प्रश्न तो आहे हा. प्रश्न क्रमांक बत्तीस, तरमेज उझबेकिस्तान येथे कोणता सराव झाला? तर एक्स डस्टलिक दोन हजार चोवीस. ठीक आहे, उझ-, उझबेकिस्तान आणि dust D U S T dust अशा पद्धतीने तुम्ही हा लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, उमरोई मेघालय येथे कोणता सराव झाला? तर एक्झरसाइज शक्ती, मेघालय आणि शक्ती, मेघालयात सर्वात जास्त पाऊस पडतो त्यामुळे शक्ती येते असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, दोन हजार चोवीस मधील सर्वात शेवटी जो सराव झालेला आहे तो आहे मिलिटरी एक्झरसाइज शक्ती. म्हणजे सगळे सगळे सराव झाल्यानंतर अगदी शेवटी सगळ्यांना शक्ती देऊन गेले अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर आता आपण बघणार आहोत तालिस्मिक सेबर दोन हजार पंचवीस. हा एक जो सराव आहे हा आतापर्यंतचा सर्वात मोठा सराव आहे. ठीक आहे, तर त्यामुळे यावर प्रश्न येऊ शकता. हा सराव जरी भारतात झालेला नसला तरी भारत हा एक सहभागी राष्ट्र त्यामध्ये होता. ठीक आहे, तर याचा जो उद्देश होता तो होता की इंडो पॅसिफिक प्रदेशाला पाठिंबा देण्यासाठी हा सराव आयोजित करण्यात आलेला होता. याची होस्ट कंट्री होती ऑस्ट्रेलिया आणि यात भारतही सहभागी होता आणि अजून भारतासह इतर एकोणावीस देश यामध्ये सहभागी होते. आणि आतापर्यंतची सर सर्वात मोठी आवृत्ती जी आहे सरावाची ती ही आहे तालिस्मन सेबर दोन हजार पंचवीस. तर याच्याशी रिलेटेड आपण काही आता एमसीक्यू बघणार आहोत. तर प्रश्न क्रमांक एक आहे, एक्झरसाइज तालिस्मन साबरे दोन हजार पंचवीस कोणत्या देशाच्या पुढाकाराने आयोजित केला जातो? तर ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक दोन आहे की ही मुख्यतः कोणत्या दोन देशांमधील द्विपक्षीय सैन्य सराव होता? तर ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका या दोघं देशांमधील हा सराव होता. प्रश्न क्रमांक तीन आहे की हा सराव प्रथम कोणत्या वर्षी सुरू झालेला आहे? तर दोन हजार पाच पासून हा सराव सुरू झालेला आहे. प्रश्न क्रमांक चार आहे की ही कितवी आवृत्ती होती, कितवी एडिशन होती या सरावाची? तर ही अकरावी आवृत्ती होती. प्रश्न क्रमांक आठ आहे, एक्झरसाइज तालिस्मन साबरे किती वर्षांनी एकदा आयोजित केला जातो? तर हा दोन वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. प्रश्न क्रमांक नऊ आहे की हा कोणत्या ठिकाणी आयोजित केला जातो? तर हा ऑस्ट्रेलिया आणि ऑस्ट्रेलियाच्या आसपास किनाऱ्यावर जे इतर देश किंवा इतर जे ठिकाणं आहेत त्या ठिकाणी हा आयोजित केलेला होता.